ते दोन राजे, ए बाळा, ए दादा, ए बाबा, अ चष्मा बा, थांब ना मा, ते आमचं ऐकलं तू. उद्या सकाळी एकमेकाच्या घरी जाता तुम्ही, तिथे बोलत बसा. आता नाटक लय जबरदस्त आहे. एक वेळ जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही, खूप जबरदस्त नाटक होणार आहे. क्या बात आहे. त्या दोन राजे आणि ते दोन राजे कोणते झाले? दोनच राजे झाले. आणि म्हणून तुला माहिती आहे का बाळा, महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये दोन राजे बनले सांगत आहो. आणि म्हणून म्हटलेलं आहे, अरे दोनच राजे तिथे गाजले, अरे दोनच राजे तिथे गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे तिथे गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज, अरे एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर एक तो एक त्या रायगडावर एक तो
क्या बात है.
एक त्या रायगडावर एक तो सरावर.
अरे दोनच राजे, अहो दोनच राजे तिथे गाजले, आहा, अहो दोनच राजे तिथे गाजले, अहो दोनच राजे तिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
नमस्कार.
हो दोनच राजे तिथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
मैना जरा लाईट
आणि म्हणून अरे एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या.
एक त्या रायगडावर एक त्या चौदा गडावर एक त्या रायगडावर एक तो.
चला या लवकरात लवकर.
हॅलो.